राज्यात सगळीकडे गणेशोत्सव थाटामाटात पार पडला. मुंबईतही दरवर्षीप्रमाणे यंदाही विसर्जन मिरवणूक धूमधडाक्यात पार पडली. पण मुंबईची शान आणि कोळी बांधवांचा नवसाचा राजा म्हणून ओळख असलेल्या लालबागच्या राजाच्या विसर्जनाला जवळपास 8 तास उलटले तरी विसर्जन झालं नाही. मुंबईत सुरू असलेली पावसाची रिपरिप आणि उसळलेल्या लाटांमुळे राजाचं विसर्जन करण्यात अडचणी आल्या. त्यामुळे लालबागच्या राजाच्या विसर्जनाला कोणतं विघ्न आलं याची चर्चा सुरू झाली. यातच बदललेली प्रथा हे देखील कारण असल्याची चर्चा होऊ लागली. आता ही प्रथा कोणती पाहूयात. झालं असं की अनंत चतुर्दशी दिवशी लालबागचा राजा गिरगाव चौपाटीच्या दिशेने मार्गस्थ झाला. दरवर्षी मुंबईतील मोठ्या आणि 11 दिवसांच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक अनंत चतुर्दशीला निघते आणि त्याच रात्री बऱ्याच मंडळातील गणपतींचं विसर्जन होतं. तसेच लालबागच्या राजाचे विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच पहाटे सकाळी होतं. मात्र आज सकाळी 8 वाजता लालबागचा राजा मुंबईतील गिरगाव चौपाटीवरती दाखल झाला. पण 8 ते 9 तास उलटले तरी लालबागच्या राजाचं विसर्जन झालेलं नव्हतं. महत्त्वाचं म्हणजे यावर्षी राजाच्या विसर्जनासाठी गुजरातवरून अत्याधुनिक तराफा मागवण्यात आला होता. मात्र समुद्रात भरतीची वेळ असल्यानं राजाच्या विसर्जनात अडचणी निर्माण होत आहे. माहितीनुसार भरती येऊन जात नाही तोपर्यंत लालबागच्या राजाचं विसर्जन होणार नाही. ओहोटी येण्यासाठी आणखीन 3 तासाचा अवकाश असल्यानं विसर्जन पुढे ढकलण्याची शक्यता आहे. दरम्यान नव्या अत्याधुनिक तराफा आणि भरतीची वेळ हे दोन्ही कारणं विसर्जनाला अडथळे निर्माण करत आहेत. जसं की आधीही सांगितलं, राजाच्या विसर्जनासाठी नवा आणि अत्याधुनिक स्वयंचलित तराफा मागवण्यात आला. परंतु मागील वर्षीच्या तराफ्यात तुलनेत हा तराफा दुप्पट मोठा आहे आणि तो पूर्णपणे स्वयंचलित आहे. यापूर्वी कित्येक वर्षांपासून लालबागच्या विसर्जनासाठी कोळी बांधवांच्या बोटीच्या मदतीनं तराफा समुद्रात ओढून न्यावा लागत होता. पण आता या नव्या तराफामुळे त्याची गरज भासणार नाही. या तराफ्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो पाण्यामध्ये 360 अंशांमध्ये कुठेही वळू शकतो, ज्यामुळे विसर्जनाची प्रक्रिया अधिक सोपी आणि सुरक्षित होईल. पण गुजरातवरून मागवलेल्या या तराफ्यानं बाप्पाचे विसर्जन काही होईना. कोळी बांधवांची जी जुनी पद्धत होती त्याच पद्धतीने लालबागचे विसर्जन दरवर्षीप्रमाणे होत होतं आणि त्यात कोणतंही विघ्न असं काही येत नव्हतं. परंतु आता स्वयंचलित आणि गुजरातवरून मागवलेला तराफा सुद्धा लालबागच्या राजाच्या विसर्जनामध्ये अडथळा निर्माण करते. त्यामुळे एकच चर्चा सुरू झाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.